मी Phyto Hormones कंपनीकडून आलेलो आहे. तर 4-5 दिवसापूर्वी मी शेतकऱ्यांना ह्या कांद्यासाठी औषध मारायला दिलं होतं. तर त्यांना त्याचा रिझल्ट कसा वाटला आणि त्याला ते कसं वाटलं ते एकदा बघू. सांगा तुमचं नाव.
मी दादासाहेब मुरलीधर गायकवाड, राहणार कुसूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर आमचे कांदे हे जवळजवळ महिन्यापासून करपलेले होते. तर त्यांनी आम्ही बरेच प्रयोग केले, म्हणजे औषध मारले, परंतु त्याचा काही इफेक्ट झाला नाही. परंतु सरांनी हे फायटोजेल कंपनीचं जे प्रोडक्ट दिलं, तर ते आम्ही मारल्यानंतर जवळजवळ 8च दिवसामध्ये कांदे असे पहिल्यापेक्षा जवळजवळ 90% असे हिरवे आणि चांगले दिसायला लागलेले.
बरं. तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता, कसं आहे वाटलं औषध, काय केलं पाहिजे, औषध वापरलं पाहिजे?
आणि आम्ही एकच सांगू इच्छितो की जे आम्ही जर हा प्रयोग केला तर म्हणजे झाल्यावर आले असं म्हणणं जशी म्हणे तसं आम्ही ज्यावेळेस हे सुरुवातीलाच हा प्रयोग करायला पाहिला होता आणि त्यांची जी गाठ आहे ती आम्हाला सुरुवातीलाच होणं गरजेचं होतं बुवा, असं मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो.
नमस्कार. तर आहे.